मराठा समाजाच्या मागणीला भारतीय जनता पक्षाचं संपूर्ण समर्थन आहे. किंबहुना मराठा समाजाला आरक्षणाची भूमिका अन्य पक्षांनी, विरोधी पक्षांनी केवळ भाषणात मांडली, त्याचं कायद्यात रूपांतर करण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाने केलं. जरांगे पाटील यांना यांचा विसर का पडलाय? जरांगे पाटील जे बोलतायत ते जोपर्यंत समाजाच्या आरक्षणाच्या भूमिकेबद्दल बोलतायत तोपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. पण ज्या वेळेला ती मर्यादा सोडून ते राजकीय भाष्य करतायत त्यावेळेला जरांगे पाटीलांना माझं स्पष्ट सांगणं आहे की आम्हालाही मर्यादा सोडाव्या लागतील. मुळामध्ये जरांगे पाटील आपण या विषयाला न्याय देण्यासाठी आंदोलक म्हणून नेतृत्व करताय, याला आम्ही सकारात्मकच पाहतो आणि समर्थनार्थच भूमिका घेतो आहोत. पण ज्या वेळेला तुम्ही त्या विपरीत भूमिका राजकीय घ्यायला लागाल त्यावेळेला सडेतोड उत्तर देऊ, त्यात मध्ये मागे पाहणार नाही.